बसली मर्दी नव ही लेकरू घ्यायचं काम आहे का नाही आत्याचं? चल घे पाडदेशी चल. काय बाया म्हणजे लेकरू घ्यायचं. हा कसं आहे भाऊजी, घेतलं का नाही लेकरू?
एक नंबर.
अहो चारच रसिक प्रेक्षक पण दणक्याबाज.
Thank you.
आत्या घे आता एक बाळाचा मुका लागलीच. आता हसायचं काय त्यात, घे एक मुका चल. हा आत्याला असते काय एक एक हम्म बाळाचा मुका काय माझा घ्यायचा होय, एवढी लाजाय लागली. बाळाचा मुका घ्यायचा आहे. हा गाणं म्हणू का मग घेते का? अव रडता राहीना हो बाळ माझा रडता राहीना, रडता राहीना ग बाळ माझा रडता राहीना, रडता राहीना ग बाळ माझा रडता राहीना, रडता राहीना बाळ माझा रडता राहीना, रडता राहीना बाळ माझा रडता राहीना,
रडता राहीना ग बाळ माझा रडता राहीना, रडता राहीना ग बाळ माझा रडता राहीना,
रडता राहीना बाळ माझा रडता राहीना, रडता राहीना बाळ माझा रडता राहीना. हो आत्यानं बाळाचा मुक्का घेतलाय. पण काय सांगायचं भाऊजी, ही एक मुडद्यानं पिसूळ आणलाय.
बोला की हो.
म्हातारं माझं कुठं जाऊन बसलंय काहीच मला माहित नाही. लय या बांधलंय बघा मुडद्यानं, हुडकाय लागतंय बघा आता.
होय काय? उदी की जरा बाहेर.
आत्या देते का बाळाला? माझं म्हणलं कसं बी घेतलं बघा आजी, स्वतःचा नातू असता तसा झाकून घेतला असता की. हा बघू आणि इकडं. हा अहो इथं दिसेना तिथं दिसेना, अहो इथं दिसेना तिथं दिसेना, शोध कुठं शोध कुठं शोध कुठं, दिसला ग बाई दिसला.
हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
हो बया म्हातार थरथरच कापाय लागले. नाही मांडीव बशीत नव. तुम्हाला काय सकाळ धरणं इथे येऊन बसलाय, त्या बाळक्या गाबड्यानं मला नको केले, इथे येऊन बसलाय वय तुम्ही. हा हे कुणी घ्यायचं? ही धरा घ्या खेळवा. माझ्याकडे बघून हळूच हसताय गालात. घ्या की लेकरू, मुंडी आणू नका, घ्या घ्या, अहो घ्या की. जरा सराव कमी काय घ्यायला नातवाला, हाय का नाही? लेकरू खेळवा. दुसरं गाबड कुठं जाऊन बसलंय बघते मी. हो बघू का? हा दुसरा मुडद्या बघती बर का भाऊजी.
बघ बघ.
अगं बाई हिथं दिसना तिथं दिसना, इथं दिसना तिथं दिसना, शोधू कुठं शोधू कुठं, शोध. दिसला ग बाई दिसला.
मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
नवई असं कोपऱ्यात बसायचं का लपून? हा, हिथं हुडकला तिथं हुडकला, कुठंच गावीना बघा सरपंच. हिथं येऊन कोपऱ्यात बसलाय. उभा राहा पिंट्या, उभा राहा एक मिनिट. नव ह्या आईचा जीव नको नको झाला. त्या बारक्या पोराने मला पिस्तूल आणलाय, तू इथे येऊन बसलाय हाय का नाही? कुठं बसायचं? थांब की तुला सांगते कुठं बसायचं. भाऊजी जरा माय करा, आता खाली बसायचं नाही.
उभं उभं राहा की.
थांबा, एवढं लाजाय काय झालं? कुठं बसायचं म्हणतोय आणखी? हा, आईला उलट बोलतो, पण माझी काय कमी नाही ती मावशी. लई मंडळी करून ठेवली मी आधी. दुसरं बी हाय, दावती तुम्हाला. एक मिनिट.
बाळा तू झोपना, काना तू झोपना, आई हलवी ते पाळणा.
बाई दिसायला मुडदा भाऊजी बारका दिसतोय गो. मी ह्याच्या इमारतीवर गेली पण बरंच वज हाय बाय. आईचं खाल्लं म्हणायचं सगळं चोरून खाल्लं का नाही? बोलतोय कसं आणखीन, आणि लय छळलंय मुडद्यानं मला.
एक नंबर. वय काय?
म्हणून मी काय म्हणते बघा, अरे छळू नको रे सांगते तुला, कस तरी होतंय मला.
हा.
काय म्हणतो मुला, एक झोका दे झोका दे बाळाला,
झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
छळू नको रे सांगते तुला, कस तरी होतंय मला. छळू नको रे सांगते तुला, कस तरी होतंय मला. काय म्हणतो मुला,
एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
हॅलो, मुर्दा काय म्हणतोय माहित आहे का? मम्मी भूक लागली. बर थांब भाऊजी, पोरग म्हणतोय भूक बेतय जरा नवाट आहे, मी आणखीन बी कमी नाही, लय करून ठेवली संपत्ती. ए माझ्या कोकरा उठ ये इकडं. काय म्हणतो मुला?
एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
हे पिंट्या कसा आहे, नाद करायचा नाही. पैसे झालं मानतळ पण हाय बराय म्हणायचं, नसण्यापरता बराय म्हणायचं, जरा जाणता हाय पण हाय. ए पिंट्या कुठे गेलता?
हो. संडासला गेलेलो.
अरे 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 पाय उचल, नाहीतर आयला इथंच गोळच. हॅलो, कुठे गेलता म्हणला?
हागायला.
ए की मावशी पुढे येऊन बसलेली जाईल माग बसायला. खुशाल म्हणतो असली कामं सकाळी करायची हा, म्हणून तुला काकाला घेत नव्हती. मग ती मागाच्या धरण इथं काय कसला वास येते, तू गेला होता वय.
होय.
ए पिंट्या भूक लागली आहे का?
हो. होय.
लागली वर चालते दिवशी मांडी बसायचं बघ.
हा.
काय म्हणतो मुला?
एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.